नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणे येथे लॅप्रोस्कोपिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल, रोबोटिक आणि जनरल सर्जन आहे. आमचे व्हिडिओज बघून आम्हाला बऱ्याच जणांनी असा प्रश्न विचारला होता की fistula या विषयावर काही व्हिडिओज बनवावेत. तर आज आपण fistula या विषयावर बरेच प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. पहिला प्रश्न विचारला गेलेला होता की fistula नॅचरली बरा होऊ शकतो का? मुळात आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की fistula हे संडासच्या जागेपासून आजूबाजूच्या त्वचेवर आलेलं ॲबनॉर्मल कनेक्शन असतं आणि कुठलीही गोष्ट जर ॲबनॉर्मल असेल तर ती ऑन इट्स ओन बरं होण्याची शक्यता खूप कमी असते. Fistula बरं होण्यासाठी फिस्चुलाचं जे मूळ कारण आहे त्या कारणाची योग्य प्रकारे ट्रीटमेंट केली तर fistula बरा होऊ शकतो आणि मग त्या कारणाची ट्रीटमेंट करण्यासाठी आपण विविध प्रकारच्या पर्यायांचा वापर करतो. फिस्चुलाची ट्रीटमेंट करण्यासाठी छोटीशी सर्जरी असू शकते. फिस्चुलाची ट्रीटमेंट करण्यासाठी लेझरचा वापर केला जाऊ शकतो. फिस्चुलाची ट्रीटमेंट केल्यासाठी कोरिंग नावाची एक टेक्निक असते, त्याचा वापर केला जाऊ शकतो किंवा फिस्चुलाच्या टेक्निक बरं करण्यासाठी पूर्ण फिस्चुलाची वाट काढून टाकणं, याला फिस्चुलेक्टॉमी असं म्हणतात, ह्या उपचाराचा वापर केला जाऊ शकतो. 100 फिस्चुलाचे पेशंट जर मी बघत असेल तर त्यातला एखादाच असा पेशंट असतो ज्याचा fistula स्पॉन्टॅनियसली बरा होऊ शकतो आणि तोही जर खूप छोटा fistula असेल तर. अदरवाईज सगळ्या फिस्चुलाच्या पेशंट्सना कुठल्या ना कुठल्या प्रकारचं ऑपरेशन करणं किंवा ट्रीटमेंट करणं गरजेचं आणि महत्वाचं असतं. कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट करायची, फिस्चुलाची ट्रीटमेंट करताना लेझरचा वापर करायचा का नाही करायचा, ह्यासाठी फिस्चुलाची MRIची तपासणी करून घेणं फार गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला फिस्चुलाचा नेमका प्रकार आणि मार्ग समजू शकेल आणि मग त्या प्रकारे त्याच्यासाठी योग्य असे आपल्याला उपचार करता येतील. तर मी मगाशी म्हटलं तसं बहुत करून fistula ऑन इट्स ओन स्वतःहून बरा होत नाही. त्याच्या उपचारांसाठी, त्याच्या ट्रीटमेंटसाठी उपलब्ध पर्यायांपैकी योग्य पर्यायाचा वापर करून fistula पूर्णपणे बरा नक्की करता येऊ शकतो. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माणसांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. Thank you.